श्रीस्वामी समर्थ वटसावित्रीची कथा वटपौर्णिमेची कथा प्रसिद्ध तत्वत्वेता अधिपती श्रीभद्रा देशाचा राजा होता त्याला बालसुख मिळाले नाही त्यासाठी त्याने अठरा वर्ष कठोर तपश्चर्या केली त्यानंतर सावित्री देवीने कन्यादानाचे वरदान दिले त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले मुलगी मोठी झाली ती खूप रूपवान होती योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा राजाने स्वतः मुलीवर वर शोधण्यासाठी पाठवले जंगलात त्याला सत्यवान भेटला घुमतसेनेचा मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून स्वीकारला गेला ही घटना कळाल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्प आयुष्याबद्दल सांगितले आई वडिलांनी खूप समजवले पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही ज्याच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला सत्यवान अत्यंत सद्गुणी धर्मनिष्ठ आणि बलवान होता आई वडिलांची पूर्ण काळजी घेतली सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत राहण्यास आली आली होती ती आपले कपडे सोडून आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करायची सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ आला नारदांनी सावित्रीला सत्यवानाच्या मृत्यूची दिवस आधीच सांगितला होता जसजशी वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली त्यांनी तीन दिवस आधीच उपवास सुरू केला नारद मुनींच्या सांगण्यावरून पित्रांची पूजा केली रोजच्या प्रमाणे सत्यवान लाकड तोडण्यासाठी जंगलात जाऊन अन्न बनवू लागला म्हणून सावित्री त्याच्याबरोबर गेली सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला पण चक्कर आल्याने तो खाली पडला सावित्रीने आपल्या नवऱ्याच्या मांडीवर डोके घेऊन तिला मिठी मारायला सुरुवात केली तेव्हा यमराज देताना दिसले त्याने सत्यवनाचा जीव घ्यायला सुरुवात केली सावित्रीही यमराजांच्या मागे लागली त्यांनी खूप नकार दिला पण सावित्री म्हणाली माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान दिले एक एक करून सावित्रीच्या अंधया सासू सासऱ्यांना डोळे दिले तिला हरवलेले राज्य दिले तिसरे वरदान म्हणून सावित्रीने प्राप्तीच्या वर मागितले कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि तू म्हणून वचनबद्ध यजमान यमराजा सरकू लागले सावित्री म्हणाली की भगवंता मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहेस हे ऐकून यमराजाला सत्यवनाचा प्राण परत करावे लागले सावित्री त्याच वटवक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता सत्यवान जिवंत झाला आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्य राजाचे सुख उपभोगत राहिले त्यामुळे सावित्रीप्रमाणे सासरे यांनी यथायोग्य पूजा करण्याबरोबरच इतर पद्धतीही सुरू करा वटसावित्रीचे वट पाळल्याने वही कथा ऐकल्याने वट केल्याच करणाऱ्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात श्री स्वामी समर्थ